अमित शहानी सांगितलं जणू, आता खरं खोटं मला माहित नाही, की लालबागच्या दर्शनाला येतो, पण लालबागच्या गणेश मंडळाच्या त्या समितीनं मराठ्यांसाठी जे जेवणाला तुम्ही जेवण देता ते बंद करा तर येतो.
हम्म. हं. हां. हां. बापरे.
अ, तर नमस्कार मित्रांनो, लालबागमधील जेवण का बरं बंद झाले? मराठा आंदोलक असताना तिथं लोकांना जेवण करायचं होतं, पण जेवण का बरं बंद केले लालबागमधील? त्याबद्दल मनोज जरांगे यांनी मीडियासोबत बोलताना एक स्टेटमेंट जाहीर केले. त्या स्टेटमेंटमध्ये ते असं बोललेत की मनोज जरांगे म्हटलेत की अमित शहांच्या सांगण्यावरून लालबागमधील जेवण बंद केले. ते स्टेटमेंट आता आपण पाहू.
मराठा आंदोलकांचे जेवणाचे हाल व्हावेत म्हणूनच फडणवीस आणि अमित शहांनी लालबागच्या राजाचं अन्नछत्र बंद ठेवल्याचा गंभीर आरोप जरांगेंनी केलाय. काल अमित शहा मुंबईत होते, परवा रात्रीच ते मुंबईत दाखल झाले. काल त्यांनी मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांचं लालबागच्या राजाचं दर्शन घेतलं. त्यावेळेला अन्नछत्र बंद ठेवण्यात आलेलं आहे, यावरून जरांगेंनी हा आरोप केलाय.
आपल्या सोबत मनोज जरांगे पाटील आहेत. आज दुसरा दिवस आहे, आंदोलन वेगळ्या वळणावर जात आहे.
वेगळ्या वळणावर गेलं नाही, फक्त देवेंद्र फडणवीसने आज एक खून केला आमचा.
हां.
एका पोरांना इथं सी एस टी समोर का कुठंतरी महानगरपालिकेसमोर अटॅक आला.
हं.
व्यवस्थाचीच आमचा पोरगा मेला नसतं, त्याला खूनच म्हणतात अटॅक आला म्हणजे.
हं.
देवेंद्र फडणवीसने तो खूनच केला. काल शिवनेरीला एक अटॅक आला, ते देवेंद्र फडणवीस खून केले.
हं.
सगळं होईल.
हं.
मी आणखीन संयम आहे, मराठी संयमी आहेत आणि मराठीने संयमान राहावा. देवेंद्र फडणवीस त्याच्या डोक्यातला माज आणखीन निघतच नाही.
हं.
त्यांनी जर सुविधा ठेवली असते तर आमचं हे देवावर झाला नसतं. दोन पोराचे खून झाले.
हं.
हां, तो आपल्या आईला बोलल्यावर तुला राग येतो. आमच्या आईचं कोणाच तरी लेकरू गेलं ना रे ते आता.
हं.
आ तुला आईला लय जीव लावतो तू.
हं.
आमच्या आईला बी आमचं मेले लेकरू जीव लागत असेल, तो खून केला ना रे. आ शापशिवाय दे ना त्याची आई बी तुला आता. हा, तुझ्या आईला मिटकून बसतो, तुला लय प्रेम वाटतं तो आईचं. मग मराठ्याच्या पोरं बी यांना बी कोणाच तरी आई आहे ना गरीबाची. तुला वासुदेवच करायचा आहे ना, तुला वासुदेवच कर. लय नास घ्यायची आहे.
हं.
हा, लय नास घ्यायची. त्याच्या हातात परवानगी असून देणार राव आम्हाला.
हं.
एक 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 दिवस वाढीत परवानगी तो हातात असून द्या ना.
हं.
तू तू गोळ्या घाल मला, मी खायला तयार आहे, जात नाही आता.
हं.
आता जात हटत बी नाही, तू गोळ्या घाला.
पण हटत नाही. हा. शिंदे समिती, शिं-, तुम्ही म्हणाले की शिंदे समितीला पाठवून शिंदे समितीचा अपमान झाला, राज्य सरकारचा अपमान झाला.
त्याला कळन, त्याला कळन आता, त्याला कळन. त्याला म्हणा मला गोळ्या घाल तू, काय हरकत नाही. तू आता सत्ता आहे ना तुला, ते माझ आहे ना, कळन.
हं.
ते मला आता माहिती मिळाली, त्या अमित शहानी सांगितलं जणू, आता खरं खोटं मला माहित नाही, की लालबागच्या दर्शनाला येतो, पण लालबागच्या गणेश मंडळाच्या त्या समितीनं मराठ्यांसाठी जे जेवणाला तुम्ही जेवण देता ते बंद करा तर येतो.
हां. हं. हां. हां. हां.
बापरे.
आता निवेदन ते पोलिसांनी त्यांना ही काढून दिली, आमचं हाय ते पत्र देतो आम्ही तुम्हाला.
हां हां.
मग त्यांना बंद करायला लावलं ते जेवायचं, तेव्हा तो गेलाय जणू.
हम्म.
आता खरं आहे खोटं मला नाही वाटत अमित शहा साहेब असं म्हणल, पण हे देवेंद्र फडणवीसनी करून घेतलं असं असं वाटतं.
हम्म.
कळलं ते मला आता माहिती मिळाली, त्या अमित शहानी सांगितलं जणू, आता खरं खोटं मला माहित नाही, की लालबागच्या दर्शनाला येतो, पण लालबागच्या गणेश मंडळाच्या त्या समितीनं मराठ्यांसाठी जे जेवणाला तुम्ही जेवण देता ते बंद करा तर येतो.
हां. हम्म. हां. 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 बापरे.
आता निवेदन ते पोलिसांनी त्यांना ही काढून दिली, आमचं हाय ते पत्र देतो आम्ही तुम्हाला.
हां हां.
मग त्यांना बंद करायला लावलं ते जेवायचं, तेव्हा तो गेलाय जणू.